घरात 5 उमेदवार, पण पक्ष मात्र 3. घराच्या एकाच टेबलावर चहा पिणारं हे कुटुंब प्रचाराला निघताना मात्र एकमेकांविरुद्ध रणशिंग फुंकतंय. भाजप, काँग्रेस आणि शिवसेना या 3 वेगवेगळ्या झेंड्याखाली एकाच कुटुंबातली ही दिग्गज मंडळी आमनेसामने का उभी ठाकली आहेत? परभणीच्या राजकारणातला हा एक अजब प्रकार पाहून निष्ठावंतांच्या काळजात धडकी भरली आहे. नाती मोठी की सत्ता? एका बाजूला भाजपचं कमळ तर दुसऱ्या बाजूला ठाकरेंची मशाल आणि तिसऱ्या बाजूला काँग्रेसचा हात. या राजकीय खेळात कोणाचं पॉवर वाढणार आणि कोणाचा गेम होणार हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण घराणेशाहीच्या या नवीन मॉडेलचा कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा याचं सविस्तर विश्लेषण आज आपण करणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आज आपण परभणी जिल्हा परिषद निवडणुकीतल्या एक अशा धक्कादायक वळणाबद्दल बोलणार आहोत ज्याने राजकीय जाणकारांनाही चक्रावून सोडले. माजी मंत्री Suresh Varpudkar यांच्या कुटुंबाचा हा अजब पॉवर गेम नेमका काय आहे जाणून घेऊयात. परभणी जिल्हा परिषद निवडणुकीत सध्या एकाच कुटुंबाची चर्चा आहे, ते म्हणजे ज्येष्ठ नेते Suresh Varpudkar यांची. वरपुडकर यांनी काही महिन्यांपूर्वीच काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, पण त्यांच्या या पक्षप्रवेशानंतर संपूर्ण कुटुंबाचं राजकारण आता वेगवेगळ्या दिशांना विखुरलं गेलंय. या कुटुंबातले तब्बल 5 जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माजी मंत्री Suresh Varpudkar यांच्या कुटुंबातील तब्बल 5 सदस्य वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवतात. Suresh Varpudkar यांचे चिरंजीव Samsher Varpudkar हे सिंगणापूर या त्यांच्या परंपरागत मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर लढत आहेत. त्यांच्या सुनबाई प्रेरणा वरपुडकर यांना दैठणा गटात भाजपने उमेदवारी दिली आहे. मात्र राजकीय वर्तुळात खरी खळबळ उडाली आहे ती Sonal Deshmukh यांच्या भूमिकेमुळे. वरपुडकरांची कन्या Sonal Deshmukh यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेतली असून झरी गटात त्यांच्यासमोर त्यांचे सख्खे मामा दिलीप देशमुख यांचं मोठं आव्हान आहे. एका बाजूला भाजपचे मामा आणि दुसऱ्या बाजूला शिवसेनेची भाची असा टोकाचा संघर्ष आहे. आणि लोहगाव गटात तर अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय. इथे 2 सख्खे चुलत भाऊ आमने सामने आहेत. उत्कर्ष विजय वरपुडकर भाजपकडून तर अजित अनिल वरपुडकर हे काँग्रेसकडून एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकून उभे आहेत. आता या प्रकरणाचं सखोल विश्लेषण केलं तर एक पैलू समोर येतो. याला राजकारणात डिस्ट्रीब्युटेड रिस्क किंवा राजकीय विमा म्हणतात. जेव्हा एखादा प्रबळ कुटुंब वेगवेगळ्या पक्षात आपले उमेदवार उभं करतं तेव्हा राज्यातील सत्ता समीकरणं काहीही असोत, जिल्हा परिषदेच्या सत्तेचा रिमोट कंट्रोल मात्र त्याच कुटुंबाकडे राहतो. पक्ष कोणताही असो, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार हे कदाचित वरपुडकर कुटुंबाच्या मर्जीनेच ठरेल. मात्र याचे काही गंभीर परिणामही आहेत. याचा सर्वात मोठा फटका बसतो तो म्हणजे पक्षातील निष्ठावान कार्यकर्त्यांना. वर्षानुवर्षे पक्षाचा झेंडा खांद्यावर घेणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून जेव्हा एकाच कुटुंबात इतकी तिकीटं वाटली जातात तेव्हा पक्षात सेकंड लाईन लीडरशिप, दुसरी फळी तयार होत नाही. कार्यकर्ता डिमोरलाइज होतो, कारण त्याला दिसतं की आपण कोणासाठीही राबलो तरी सत्तेची फळं एकाच घराकडे जाणार आहेत.
Parbhani जिल्हा परिषदेच्या या गटामध्ये सरासरी 35 ते 45 हजार मतदार आहेत. जेव्हा एकाच कुटुंबातील किंवा एकाच नावाचे उमेदवार रिंगणात असतात तेव्हा वोट स्प्लिटिंगची म्हणजेच मतांची फाटाफूट होण्याची दाट शक्यता असते. त्यातलं पहिलं उदाहरण म्हणजे भावनिक पेच. झरीसारख्या गटात जिथे मामा विरुद्ध भाची लढत आहे तिथे मतदार भावनिक नात्याला प्राधान्य देणार की राजकीय विचारधारेला, यामुळे हक्काच्या मतांमध्ये विभागणी होईल. तिसऱ्या आघाडीला संधी. जेव्हा मोठे पक्ष अंतर्गत कलहात व्यस्त असतात तेव्हा एखादा अपक्ष किंवा वंचित सारखा तिसरा पर्याय अनपेक्षित निकाल देऊ शकतो. यामुळे मोठ्या पक्षांना त्यांच्या हक्काच्या जागा गमवाव्या लागू शकतात. आता थोडक्यात सांगायचं तर परभणीचा हा प्रकार म्हणजे राजकीय विम्याचा एक पॉलिटिकल इन्शुरन्स असा नमुना आहे, जिथे राज्याच्या सत्तेत काहीही बदल झाले तरी जिल्हा परिषदेचा रिमोट कंट्रोल मात्र एकाच घराकडे सुरक्षित राहतोय. पण या सेफ गेममध्ये पक्षासाठी वर्षानुवर्षे झटणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांचा विचार होतानाच दिसत नाहीये. एकाच कुटुंबात अशा प्रकारे ३ पक्षांची 5 तिकीटं जाणं हे लोकशाहीसाठी पोषक आहे की घराणेशाहीचा कळस, हे आता परभणीच्या मतदारांनीच ठरवायला हवं. या राजकीय युद्धात विजय नात्याचा होणार की पक्षनिष्ठेचा? मतदारांनी नक्की कोणावर विश्वास ठेवावा, भाजपवर, काँग्रेसवर की शिवसेनेवर? तुम्हाला काय वाटतं? सत्तेसाठीची ही नात्यांमधली लढाई खरोखरच वैचारिक आहे की केवळ एक राजकीय सोय? कमेंट्समध्ये तुमचं मत सडेतोडपणे आम्हाला नक्की सांगा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि अशाच अभ्यासू राजकीय विश्लेषणासाठी TOD मराठीला फॉलो करा. धन्यवाद.